ती पोलीस गाडी आपण काल तिचा प्रॉब्लेम शोधत होतो. काल आपलं कमीत कमी एक दीड दोन तास गेलेले आहेत, पण आपल्याला इथं प्रॉब्लेम गावला नव्हता. याचा प्रॉब्लेम गावलेला आहे. याचा प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो मी. कालचं ज्यांनी व्हिडिओ बघितला असेल त्यांच्या लक्षात आलं असेल आपण काल काय कुठल्या कुठल्या गोष्टी चेक केल्यात. तर हे बघा, हा एक सर्किट किट हा चांगला निघाला आहे. त्याच्या बादमध्ये हा बी आपण बघितला कटआउट, हा बी चांगला निघाला आहे. त्याच्यानंतर हे बटन पण चांगला निघाला याचा, पण हा बटन डॅमेज होता. हा याच्यात सप्लाय तर येत होता पण सप्लाय जात नव्हता. करंट याच्यामध्ये यायचा पण इथं तीन कनेक्शन याच्यामध्ये ते पुढं पास होत नव्हते. तर हे बटन एक डॅमेज निघाला आणि त्याच्या बादमध्ये हा इथं एक रिव्हर्स फॉरवर्ड आहे, याच्यामधला एक कनेक्शन लूज होता, हा बी एक सॉल्व केला आपण. हे प्रॉब्लेम सॉल्व झालेला आहे. हे बघू शकता आपण. आता गाडी चालू करून दाखवतो तुम्हाला. झाले, येतोय आवाज, चालू झाली गाडी. रेस पण करून दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, अच्छा स्पीडमध्ये जोरात पुढं जाते गाडी, चालू झाली. हे व्हील तुम्ही बघू शकता चालायला लागला, व्हील पण चालतंय. त्याच्या बादमध्ये तुम्हाला मी रिव्हर्स फॉरवर्ड करून दाखवतो. हे आपलं आपण बटन, हे बघा, हे झालं, रिव्हर्स बी जातो आणि समोर बी येतो. गाडी आपला व्यवस्थित चालू झालेला आहे. ज्यांना ही गाडी कालचा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल की कशी गाडी ओपन केली आणि आपण काय काय प्रॉब्लेम सॉल्व केला गाडीचा. ज्यांना घरी गाडी रिपेअर करायची त्यांनी व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येऊन जाईल काय प्रॉब्लेम आहे काय नाही. तुम्ही घरच्या घरी गाडी रिपेअर करू शकता.